छत्रपती संभाजीनगर शहरातील वैद्यकीय महाविद्यालय आणि घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येते. यासाठी लवकरच लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या भरतीसाठी राज्यभरातून तब्बल एक लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल केले आहेत.
सध्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच रुग्णालय म्हणजे घाटी रुग्णालयामध्ये आपण महाविद्यालय आणि रुग्णालय अशा मिळून आपल्याकडे ज्या वर्ग चारचे विविध केडर आहेत त्यामध्ये अकरा केडरच्या जागा ह्या आपण तीनशे सत्तावन्न जागा भरण्यासाठी महाराष्ट्र शासनानं दिलेल्या आदेशानुसार T C S company, Tata consultancy services या कंपनीमार्फत ही ही भरती करत आहोत. त्यामध्ये आपल्याला पंचवीस, सव्वीस आणि अठ्ठावीस तारखेला ही परीक्षा होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, नांदेड, त्यानंतर कोल्हापूर अशा अनेक ठिकाणी ह्या परीक्षा घेणार घेण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये धुळेसुद्धा आहे, जालना आहे आणि यामध्ये ही भरती तीन दिवसामध्ये परीक्षा घेऊन होणार आहे. त्याच्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि ही परीक्षा सुरळीतपणे पार पडावी यासाठी आमचं घाटी प्रशासन असेल किंवा टी सी एस कंपनी यांचा समन्वय माननीय मंत्री महोदय वैद्यकीय शिक्षण, माननीय सचिव वैद्यकीय शिक्षण आणि आमचे सर्व अधिकारी, माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण, माननीय संचालक, सहसंचालक यांच्यामार्फत ही सगळी प्रक्रिया आपण पार पाडत आहोत. आमची सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी वेळेवर परीक्षेच्या सेंटरवर पोहोचून या परीक्षेमध्ये भाग घ्यावा आणि त्याच्यासाठी काही जो सिलेबस दिलेला आहे त्याच्यानुसार ती परीक्षा द्यावी. याच्यामध्ये कोणत्याही व्यक्तीनं, कोणत्याही पालकांनी, कोणत्याही विद्यार्थ्यांनी यामध्ये कुठलेही गैरप्रकार होणार नाही या दृष्टीनं काळजी घ्यावी. आणि आम्ही यापूर्वीही सर्वांना विनंती केलेली आहे की या भरतीच्या बाबत माझ्यासहित या संस्थेतील कोणत्याही कर्मचाऱ्याला हस्तक्षेप करण्याचे अधिकार नाही परी परीक्षेमध्ये, तर त्यामुळं आपण सर्वांनी मेरिटनुसार ही परीक्षा द्यावी आणि कोणीही कोणत्याही माझ्यासहित कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्याशी संपर्क साधू नये आणि कुठल्याही प्रकारचं गैरप्रकार करू नये असे मी आपल्याला परत एकदा विनंती करतो. यापूर्वीही केलेली आहे आणि या भरतीमधून तीनशे सत्तावन्न वर्ग चारचे कर्मचारी मिळाल्यानंतर आपल्याला अपघात विभाग असेल, ऑपरेशन थिएटर असेल, M I C U, trauma अशा महत्त्वाच्या ठिकाणी हे वर्ग चारचे कर्मचारी देता येतील.